नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं आणि आज महाविकास आघाडीच्या तीनही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची मिळून एक संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवाय या निकालाबाबत काही महत्त्वाची वक्तव्य करण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य नेते शरद पवार या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. काँग्रेसचे सगळे महत्त्वाचे नेते या पत्रकार परिषदेत उपस्थित होते, ज्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांचाही समावेश होता. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या विजयानंतर विधानसभेतही याच यशाची पुनरावृत्ती होईल असा विश्वास व्यक्त केला. आज महाविकास आघाडीच्या नेत्यांची एकत्र पत्रकार परिषद झाली, ज्यामध्ये भाजपवर जोरदार हल्ला केला गेला. खोट्या नरेटिव्हची लढाई हरल्याचा दावा देवेंद्र फडणवीसांनी केला, ज्याला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी मंगळसूत्र पळवून नेण्याचं नॅरेटिव्ह खरं होतं का हा सवाल केला. शरद पवार यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खोचक टोला लगावला आणि त्यांचे आभारही मानले. मोदींनी जिथे जिथे प्रचार सभा घेतल्या तिथे तिथे महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकले असा दावा पवारांनी केला. पक्ष सोडून गेलेल्यांना परत घेणार नाही असं उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलं.
बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना, आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये. आमचा गुजरातबद्दल काही राग नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि उद्या सुद्धा आल्यानंतर आम्ही गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देऊ, पण याकरता मोदी आणि अमित शाह गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक जी भिंत उभी करतायत ती अत्यंत घातक आहे. तशी भिंत त्यांनी उभी करता कामा नये. महाराष्ट्राच्या हिताचं असेल ते महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे, गुजरातच्या असेल ते जरूर गुजरातला द्या. तसंच अन्य राज्यांना जे आवश्यक आहे आणि त्यांच्या हक्काचं आहे ते ते दिलं गेलंच पाहिजे. जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था.